So hello guys, welcome to my channel YouTube.
चुकतंय चुकतंय, काहीतरी चुकतंय.
So hello guys, welcome to my channel. तुमचं माझ्या नवीन चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. माझ्या पेजचं नाव आहे Kokani sagarika. खूप दिवसांपासून इच्छा होती की हे सगळं करायचं, बट थोडा कॉन्फिडन्स नव्हता. बट माझ्या फॅमिलीने, माझ्या फ्रेंड सर्कलने थोडा मला सपोर्ट केला, सो मी हे सगळं करू शकते. तर आज मी माझा फर्स्ट ब्लॉग माझ्या बाप्पाच्या दर्शनापासून स्टार्ट करते. सो आज आम्ही आलो सिद्धिविनायक मंदिरात आणि आता मी तुम्हाला दाखवेनच मी असं दर्शन वगैरे कसं करते. तर माझी खूप इच्छा होती की माझा पहिला ब्लॉग बाप्पापासून स्टार्ट व्हावा, सो मला सक्सेस काहीतरी होईल. सो आज मी आणि माझं फ्रेंड आम्ही आज आलो इथे मंदिरात दर्शन करायला. तुम्हाला माझ्या मित्राची ओळख करून देते. कुठे हा?
इकडे इकडे.
पागल, ब्लॉग इथे चालू आहे, तू तिकडे काय करतोय? सो हा माझा फ्रेंड आहे Siddhesh Tarkar.
Hello.
Hi guys, बोल तरी काहीतरी बोल. काहीच बोलत नाही हा.
Hello guys. पहिल्यांदा.
सो पहिल्यांदा म्हणून काय झालं, असाच आहे. असे तुम्हाला जोकर माझ्याकडे बघायला भेटणार आहेत. सो हा माझा फ्रेंड आहे. आज आम्ही दर्शन करणार आहे, तर तुम्हाला आज मी सगळं दाखवणार आहे, काय काय करतोय आम्ही, किती मस्ती करतोय. हा ना, दाखवणार आहे ना? सो तुम्ही माझ्या चॅनलला खूप खूप प्रेम द्या अशी माझी इच्छा आहे. ते तुम्ही करालच, मला माहिती आहे. सो चला, let's go. आता आम्ही इथे फुलं घ्यायला आलो आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही बाप्पासाठी फुलं घेणार आहोत. फायनली आमचं आता दर्शन झालंय. आता गर्दी होती आतमध्ये आणि खूप गर्दी होती आणि मंदिरामध्ये कॅमेराही अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला काही दाखवू नाही शकणार. जो आमचं दर्शन आता झालंय, आता आम्ही थोडेसे फोटोज वगैरे काढू आणि तुम्हाला दिसेलच. पण छान दर्शन झालं गणपती बाप्पाचं. असं दर्शन मला खरंच कधी झालं नव्हतं. एवढा वेळ आपल्याला कधी बाप्पासमोर उभं राहता आम्हाला कधी आलंच नाही. सो आता आमचं दर्शन झालंय, सो आता आम्ही थोडं प्रसाद वगैरे घेऊ.
गणपती बाप्पा
मोरया. सो आता हा लाडू घ्यायला जातोय. खूप लाईन आहे लाडूसाठी, बट इथे आल्यावरती खूप फेमस लाडू भेटतात इकडे सिद्धिविनायकचे. सो आम्हाला प्रसाद तर हवा आहे. सो त्याला बोलली की तू जाऊन लाईनीमध्ये उभा राहा आणि लाडू घेऊन ये काही करून. तो बोलतोय की खूप गर्दी आहे, बट ते चालतं की म्हणजे आता म्हणजे काहीतरी खायचं आहे, आता आपल्याला प्रसाद बाप्पाचा हवा आहे तर आपल्याला जावं लागेल. इथे 3 नंबर काउंटरला इथे लाईन लागते लाडूसाठी आणि नारळवाटीसाठी. सो तुम्ही पण इकडे आलात तर नक्की इकडचा प्रसाद घेऊन जा, खूप भारी असतो आणि एकदम रिझनेबल प्राईजमध्ये आहे. सो घ्या तुम्ही पण. आता आम्ही इकडे दुकानांमध्ये जातो, आम्हाला थोडंसं सामान घ्यायचं आहे, हातामध्ये बांधायचा धागा वगैरे. सिद्धेश इकडे इकडे. सो आता आम्ही इकडे आलोय धागे वगैरे घ्यायला हातात. विचार ना कॉल करून घरी काय घ्यायचंय तुला. मला ना तोवाला धागा हवाय, जो रंगीबिरंगी असतो ना. हा बघा बाहेर. काका हा धागा द्या ना मला. हा येस. तुला पण हवाय सिद्धेश हातात बांधायला? मला एक द्या. एकामध्ये किती जण बांधू शकतात? हा मग मला 2 द्या. इथे तुम्ही बघू शकता, इथे खूप क्यूट क्यूट अशा मूर्त्या आहेत. लास्ट टाइम ना माझ्या घरामध्ये एक मूर्ती आहे बाप्पाची, तर ती मी इकडूनच घेऊन गेले होते. सो तुम्ही पण इकडे व्हिजिट करू शकता. पण ज्यांच्याकडून मी घेतलेले ते आता इथे अवेलेबल नाही आहे, ते दुसरे काका आहेत. पण खूप छान छान मूर्त्या आहेत. माझ्या बाप्पाची मूर्ती पण खूप खूप क्यूट आहे, तुम्ही बघू शकता इथे.
बांधायचं बरं हाताला.
हो बांधायचं आहे. हे बघा इकडे असं भरपूर काही काही. हे आता आम्ही सगळं घेतोय, हातात बांधायला धागा वगैरे. सो वाटतं ना कुठेतरी गणपतीसाठी वगैरे जाऊन आलोय. परफेक्ट. आता सिद्धेश पण बांधून घेतोय त्याला. हे इकडे बघ ना. So finally done.
ऐक ना, या चॅनलमध्ये तू काय काय कंटेंट दाखवणार आहेस ते पण सांग.
ह्या चॅनलमध्ये फर्स्ट ऑफ ऑल मी तर कोकण दाखवणार आहे. कोकणातलं मला सर्व म्हणजे सण समारंभ, गणेशोत्सव, आता गणपती येत आहेत तर मला गावचं सगळं दाखवायचं आहे. मी जेवढं एक्सप्लोअर करेन, मी जिथे जिथे ट्रिपला जाईन ते पण मला सगळं या ब्लॉगमध्ये दाखवायचं आहे. प्लस अजून काही मी खूप काही एक्सप्लोअर करणार आहे, पण मी डेली टू डेली ब्लॉग नाही बनवणार आहे. मी कधीतरीच ब्लॉग बनवणार आहे. म्हणजे जेव्हा मी फिरायला जाईन किंवा कुठे असं बाहेर गेली तरच मी ब्लॉग टाकणार आहे. मला फक्त मी जेवढं एक्सप्लोअर करते ना तेच तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. बस एवढाच माझा कंटेंट आहे. पण माझा मेन कंटेंट कोकण आहे, म्हणून मी माझ्या चॅनलचं नाव ठेवलं आहे Kokani sagarika. So finally आमचं दर्शन झालं आहे. मी आता सिद्धिविनायक गेटच्या जवळच आहे. आमचं दर्शन झालं आहे, आता आम्ही घरी जातोय. सो आता आम्ही निघतोय. तर माझ्या फ्रेंडला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे.
मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लवकरच आम्ही नवीन व्हिडिओ घेऊन येतो.
येस, आणि मी आता ट्रिपला जाते आहे, सो तुम्हाला त्याच्यामध्ये पण खूप काही बघायला भेटेल. म्हणजे मस्ती मजा. माझ्या ऑफिस फ्रेंडसोबत चालली आहे. माझा ऑफिस स्टाफ खूप भारी आहे. तुम्हाला एक्सप्लोअर करायला भेटेल, खूप मजा येणार आहे. तर तुम्ही नेक्स्ट व्लॉगसाठी पण नक्की बघा माझा next vlog. Thank you so much. And माझ्या चॅनलला, मला कधीपासून हे बोलायचं होतं, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay then bye.
Bye.
भेटू नेक्स्ट व्लॉगला.